खोपोलीत युत्या आणि आघाड्यांच्या चर्चांचं गुऱ्हाळ सुरू आहे. अखेर रात्री उशिरा अजित पवारांच्या राष्ट्रवादीने माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या नावाची घोषणा केली. याबाबत राष्ट्रवादीच्या खोपोली मध्यवर्ती कार्यालयात रात्री अकरा वाजता तातडीची पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर युवा सेना प्रमुख पंकज रुपवते देखील उपस्थित राहिले. सुधाकर घारे यांनी नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर सुनील पाटील यांच्या नावाची घोषणा करत शिवसेना उबाठा आणि शेकाप सोबत आघाडी करून निवडणुका लढवत असल्याची अधिकृत घोषणा केली.
परंतु आता वेळ खूप कमी असल्यामुळे अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करणं गरजेचं आहे. सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे का आपण जास्त वेळ थांबू शकत नाही. दोनच दिवस बाकी असल्यामुळे आपल्याला आता अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करावा लागतोय. आता मला वाटतंय शासनाकडून एक परिपत्रक आलं आहे, त्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे का ऑनलाईन ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या ऐवजी आपण ऑफलाईनसुद्धा भरू शकतो. त्यासाठी रविवारी जी सुट्टी होती ती सुट्टीसुद्धा कॅन्सल करून रविवारीसुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. दोन दिवस असताना सर्व नगरसेवकांची आमची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, यांची आमची सर्व उमेदवारांना नगरसेवक नगरसेवक नगरसेवकासाठी उमेदवारांना आम्ही सर्वांची तयारी करून ठेवलेली आहे. परंतु अध्यक्षपदाची वाट आम्ही भारतीय जनता पार्टीच्या साठी वाट बघत होतो, परंतु आता दोन दिवसच राहिल्यामुळं आज आपला खोपोली नगर परिषदेचा उमेदवार आपण आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांना विचारूनच आज खऱ्या अर्थाने आम्ही खोपोली नगर परिषदेचा उमेदवार जाहीर करत आहेत. त्यामध्ये आमच्याकडे आमचे आदरणीय खोपोली शहराचे प्रमुख असतील, आदरणीय मसूरकर साहेब असतील, प्रमुख सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, यांना सर्वांना विचारात घेऊन आपण सुनील गोटीराम पाटील यांना खोपोली नगर परिषद अध्यक्षपदाची उमेदवारी देत आहोत. आणि उद्याच आम्ही अध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानंतर आम्ही रविवारी रवि रवि रविवारी अर्ज भरून बाकी नगरसेवकांचा सुद्धा आम्ही अर्ज रविवारी सर्वांचा दाखल करणार आहेत. हे सर्व होत असताना सर्वांना विश्वासात घेऊन आमच्या पक्षामध्ये सर्वांचा सर्वांना सर्वांचं एकमत करून आम्ही सुनील पाटलांना अध्यक्षपदाची उमेदवारी आज मी आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील यांच्या माध्यमातून त्यांना विचारून आणि त्यांच्या सल्ल्याने त्यांची उमेदवारी आज जाहीर करतोय. उद्या परवा दोन दिवसामध्ये सर्व उमेदवारी जाहीर होतीलच आणि अगदी एकवीस तारखेपर्यंत जी मुदत आहे त्या मुदतीपर्यंत काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज भरले असेल, कोणाही कोणाचे कोणा अर्ज राहतील हे आपल्याला एकवीस तारखेला समजेल. खूप कमी कालावधी असल्यामुळं खूप कमी कालावधी असल्यामुळं आपल्याला प्रचाराला खूप कमी दिवस मिळणार आहेत.
यासाठी आता ह्या आघाडीमध्ये आम्हाला शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तर शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, आणि जर आमची महायुतीमधलं जर भारतीय जनता पार्टी आली तर आम्ही यांनी यांना घेऊन खोपोली खोपोलीकरांसाठी खोपोलीचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणि सुनील पाटील अध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि सर्व नगरसेवकांसाठी जे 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 उमेदवार असतील यांना निवडून आणण्यासाठी खोपोली खोपोलीमध्ये सुद्धा जनता त्यांना सर्वांना निवडून आणतील आणि खऱ्या अर्थाने खोपोलीचा विकास करण्यासाठी आम्हाला न्याय देण्याचं काम करतील.
काय सांगाल, राष्ट्रवादीतून सुनील पाटील यांच्या बरोबर ज्येष्ठ असलेले आपले माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसुरकर यांचं देखील नाव होतं. अश्विनीताईंनी देखील इच्छा व्यक्त केली होती. अश्विनीताई दिसत आहेत, परंतु मसुरकर साहेब आज दिसत नाही.
नाही, आमची आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये चार लोक इच्छुक होती. त्यामध्ये अश्विनीताई असतील, आदरणीय आमचे नेते मसुरकर साहेब असतील, मंगेशजी दलवे असतील आणि सुनील पाटील असतील. या सर्वांशी चर्चा करून, सर्वांची एकमत करून आम्ही उमेदवारी जाहीर करायचं ठरवलेलं आहे. अश्विनीताई या आमच्या मतदारसंघाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचं त्यांना घेऊनच आम्ही उमेदवारी जाहीर करतोय. परंतु मी तिन्ही उमेदवारांना सांगितलं होतं, तर आप्पा असतील, मंगेशजी असेल, सुनील भाऊ असतील, या तिघांनी तिघांना न घेता आम्ही ही खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद घेऊन उमेदवारी जाहीर करतोय. नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आणि खऱ्या अर्थाने खोपोलीचा सर्व सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्हाला आमच्या आघाडीमध्ये जे जे पक्ष येतील त्यांना घेऊन खऱ्या अर्थाने खोपोलीचा विकास करण्यासाठी, आणि आपल्याला माहिती आहे खोपोलीमध्ये कोणाची गरज आहे, त्या त्या गरजची गरज आम्ही ओळखून आम्हाला खोपोलीचा विकास करण्यासाठी आम्ही जे जे पक्ष आमच्यासोबत येतील त्यांना घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहेत.
मग आता जर विकास आघाडी जर झाली तर ती झाल्यानंतर जे विविध पक्ष म्हणजे मग उबाठा असेल किंवा शेका पक्ष असेल आपल्या बरोबर, चिन्ह एकच राहणार आहे की आपापल्या चिन्हांवरती लढणार?
आणि त्याच्यावर आमची चर्चा सुरू आहे. ते उद्यापर्यंत तुम्हाला मी आपलीच प्रेस घेऊन आपल्याला सांगेल. आणि जे जे पक्ष आमच्याबरोबर येतील आम्ही सर्वांचा एक विचाराने सर्वांना विचारात घेऊन आम्ही त्याचा निर्णय घेऊ.
साहेब, आपण वारंवार म्हणजे मागची विधानसभा देखील लढवली आहे आणि आता सध्या जिल्हाध्यक्ष म्हणून आपण काम पाहत आहे. विकासाचं धोरण नेहमी आपल्या भाषणातून, आपल्या मार्गदर्शनातून ऐकायला मिळतंय. खोपोलीसाठी काही विकासाचं विजन, धोरण काही समोर ठेवलं आहे?
खोपोलीमध्ये खऱ्या अर्थाने विकासाची अजून खूप काही जर बघितलं तर खूप विकास बाकी आहे. आपण जर खोपोलीमधलं जे भुयारी गटार बघितलं असेल, ते कित्येक वर्ष असं रखडलेलं काम आहे, ते सुद्धा आपल्याला खऱ्या अर्थाने मार्गी लावला ला-, लावावं लावावं लागणार आहे. त्या माध्यमातून खोपोलीवाल्यांची जी मागणी, खोपोलीकरांची जी मागणी आहे तर आपल्याला इथे मेट्रो झाली पाहिजे, त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. आदरणीय तटकरे साहेबांनी त्याविषयी त्या-, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून आमचे नेते मसुरकर साहेब असतील यांनी साहेबांशी चर्चा केलेली आहे, ते सुद्धा आम्ही कसं मार्गी लागेल यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि खोपोलीमध्ये ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्यामध्ये एक चांगलं हॉस्पिटल असावं, शिक्षणाची चांगली व्यवस्था असावी, आरोग्याची व्यवस्था असावी, या सगळ्या गोष्टी, चांगलं क्रीडांगण असावं, यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही लक्ष देऊन त्याच्याकडे काम करणार.
आता महायुतीतले जे तीन घटक आहात आपण, त्यातले दोन घटक एकत्र झाल्याची आतापर्यंतची माहिती आमच्याकडे आहे. शिवसेना, शिंदेची शिवसेना आणि भाजप यांचं जवळजवळ जागा वाटप देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे. असं असताना देखील आपण आज म्हणताय की आम्ही आशावादी आहोत, पण नक्की किती दिवस अजून आशावादी राहणार?
नाही, आम्ही तर आता अ, अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केलेला आहे, परंतु महायुती आहे, महायुतीमधला कधीही कुठलाही पक्ष, कधीही आमच्याकडे बीजेपी, बीजे-, भारतीय जनता पार्टी आम्हाला जर आवाज दिला तर आम्ही त्यांच्यासोबत नक्कीच बरोबर त्यांच्याबरोबर आहेत आणि त्यांना त्यांची आम्ही वाट बघतो. त्यांनी अजून असं पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलेलं नाही.